रावळगाव सेक्शन सी पाच डिव्हिजन या शाळेत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पस्तीस वर्षांनंतर माजी विद्यार्थी ध्वजारोहण व स्नेह मेळाव्यासाठी एकत्र आले. लहान चिमुकल्यांबरोबर गावातून प्रभात फेरीत सहभागी घेऊन आपल्या गावातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. शाळेत ध्वजारोहण शाळेच्या माजी शिक्षिका कैलासवासी कुलकर्णी यांचे सुपुत्र सेवानिवृत्त अधिकारी मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर चिमुकल्यांची कवायत सर्वांनी अतिशय उत्सुकतेने दाद देत बघितली. सांस्कृतिक कार्यक्रमास भरभरून प्रतिसाद दिला व विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त पोस्ट अधिकारी मोहन अहिराव यांनी आपल्या मनोगतात लहानपणाच्या हलाखीच्या परिस्थितीत देखील कष्टाने, जिद्दीने व ध्येयाने मनुष्य घडू शकतो हे आपल्या भाषणात सांगितले व मुलांना अनमोल असे मार्गदर्शन केले. शाळेचे मुख्याध्यापक बोराळे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल व गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी सर्व माजी विद्यार्थी यांच्याकडून शाळेला साऊंड सिस्टीम व ॲम्प्लिफायर भेट देण्यात आला आहे. आलेल्या मान्यवरांनी शाळेसाठी नेहमी मदतीचे आश्वासन दिले व मुलांनी आत्ता ज्या सुखसुविधा उपलब्ध आहेत त्याचा चांगला उपयोग करून आपली शैक्षणिक प्रगती करावी व भविष्यात चांगले नागरिक बनून आपले भविष्य उज्ज्वल करावे असे आवाहन केले आहे. आमच्याप्रमाणे उच्च शिक्षण घेऊन उच्च पदापर्यंत जाऊन गावाचे, कुटुंबाचे, आईवडिलांचे, शाळेचे नाव उज्ज्वल करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. ध्वजारोहण व सांस्कृतिक कार्यक्रम संपल्यानंतर गावातील हनुमान मंदिरात ठाणे येथे कार्यरत असलेले अभियंता लोटन अहिरे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून मंदिरास घंटा अर्पण करण्यात आली. त्यानंतर सर्व माजी विद्यार्थी यांचा ओळख परिचय करून देण्यात आला. यावेळी सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक पोपटराव राघो पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या स्नेह मेळाव्यात सर्वांनी आपले मनोगत, गीते, कविता उत्स्फूर्तपणे सादर केल्या. तसेच सर्व जमलेल्या माजी विद्यार्थ्यांना ट्रॉफी पवार सर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. स्नेहभोजनानंतर सर्वांनी लहानपण देगा देवा या उक्तीप्रमाणे संगीताच्या तालावर ठेका धरून मनसोक्त आनंद घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेक्शन सी येथील ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे नियोजन मालेगाव येथे कार्यरत असलेले माजी विद्यार्थी सहाय्यक पोलीस नि उपनिरीक्षक हंसराज सूर्यवंशी व स्थानिक सर्व माजी विद्यार्थी यांनी केले.
अ, तर तुम्ही या अनुषंगाने तुम्ही काय सांगू शकाल चॅनलच्या माध्यमातून?
प्रथमतः प्रबंधभूमीचे आणि आमच्या विशाल गोसावींचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी ह्या कार्यक्रमासाठी वेळ दिला.
आमचं सी सेक्शन म्हटलं तर एक सदन असं गाव होतं. इथे सगळ्या प्रकारची माणसं होती. इथे कुणाला कुठल्याही धर्माचं, जातीचं काहीच माहिती नव्हती. इथे फक्त माणुसकी जपत होती. शिक्षणासाठी पहिली ते प- अंगणवाडीचा वर्ग ते सातवीपर्यंतचे वर्ग आम्ही पाहिलेले आहेत. ह्या मनोमिलनामध्ये मी सगळ्यात छोटा असावा कदाचित, परंतु माझ्या बंधूंच्या बरोबर असलेली सगळी मंडळी, माझ्या वडिलांच्या सानिध्यात वाढलेली मंडळी, माझ्या आईच्या प्रेमापोटी जमा झालेल्या माझ्या मावशी असतील, यांना भेटून आज मला खरंच ऊर भरून येतोय. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी माझं मनोगत व्यक्त करताना सांगितलं होतं की जेव्हा मनुष्य पंधरा ऑगस्टची पा प्रजासत्ताक दिनाची तयारी करायचा पूर्वीच्या काळी ह्या शाळेत येण्यासाठी, तेव्हा आम्ही अक्षरशः रात्र रात्रभर जागायचो आणि दुसऱ्या दिवसाचं नियोजन करायचो. प्रत्येक शिक्षकाचं आम्हाला एक धाक असायचा, धाक वजा सूचना असायची आणि सगळंच काय आम्ही इथे अनुभवलं. आज मला असं वाटलं की इथे मी पुन्हा माझ्या नातेवाईकांमध्ये पुन्हा आलं एकत्र आलेलो आहे. माझी सगळी जुनी जाणती नातेवाईक मंडळी मला भेटलेली आहे आणि त्यांच्यामधून एक ऊर्जा स्रोत मी घेऊन जाणार आहे. हेच भविष्यासाठी आज ठीक आहे, माझ्यापेक्षा दहा वीस वर्षांनी मोठे असतील माझे दादा असतील, काका असतील, मावशी असतील, आत्तू असतील, सगळे कोणी, त्यांनी सगळ्यांनी जे काय तर छोटं छोटं रोपटं रोवलेलं आहे ते आम्ही वटवृक्षात कसं घेऊन जाऊ याचा आम्ही शंभर टक्के विचार करू. आणि माझ्या गावाचं आज पण वैशिष्ट्य आहे, माझं सी सेक्शन इंदिरानगरच्या पार ते कोपऱ्यापर्यंत पसरलेलं आहे, दाभाडी रोडपर्यंत पसरलेलं आहे.
ऑफिसर पोस्ट ऑफिसमधून मी निर निवृत्त झालो आहे. नाशिक हे जिल्ह्याचे सर्व पोस्ट ऑफिस जे आहेत नाशिक विभागाचे, त्याचा मी इन्चार्ज होतो. मे दोन हजार तेवीसला रिटायर झालो. सन एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मी इयत्ता सातवी इथं उत्तीर्ण झालो या मराठी शाळेत. तिघही section, section A, section B, section सीमध्ये मी पहिल्या क्रमांकाने पास झालो. अतिशय आनंद वाटतो की ही मा जे फाउंडेशन आहे, जो पाया आहे, त्या पायात र चांगल्या पद्धतीने मा शिक्षण घेऊन घेतल्यामुळे मी अतिशय मोठा असा ऑफिसर बनू शकलो. एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, ज्याला घरदार काही नव्हतं, शेती नव्हती, अशा व्यक्तीला या फाउंडेशनमधनं पुढे जाण्यासाठी चांगल्या प्रकारचा चा चान्स असा मिळाला.